नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
समाजात घृणा, ईर्ष्या पसरल्यामुळं माणूस नावाची जात आपलं कर्तव्य विसरलाय. त्यामुळे आता संप्रदायाची जोड देण्याची गरज आहे. चांगला समाज निर्माण करणं हे संप्रदायाचं कार्य आहे, असं मत प्रवचनकार इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केलं. ते चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथे सारथी चॅरिटेबल ट्रस्ट व चंदगड तालुका व सीमाभाग वारकरी संप्रदाय आयोजित वारकरी कीर्तन संमेलनात बोलत होते. यावेळी गोकुळ संचालिका अंजनाताई रेडेकर, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, संग्राम कुपेकर, श्रद्धा शिंत्रे उपस्थित होत्या. माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचं पूजन करण्यात आलं. हरिभक्त परायण डॉक्टर विश्वनाथ पाटील व प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांच्या मार्गदर्शनाखाली संमेलन पार पडलं. देशमुख पुढे म्हणाले, ग्रंथ आम्हाला जगायला शिकवतात. जगण्यासाठी खऱ्या ज्ञानाची अपेक्षा आहे. पण आज समाजात चित्र वेगळं आहे. भजन व कीर्तनाकडचा ओढा थांबलाय आणि वाईट गोष्टींकडे समाज भरकटत चाललाय. म्हणून आज ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, पसायदान वाचणं, पठण करण्याची गरज येऊन टेपली आहे. ज्या घरात संप्रदाय ते घर कुटुंब सुखी असल्याचं सांगितलं. भरमूअण्णा पाटील म्हणाले, राजकारणात लबाडी चालते पण संप्रदायात नाही. समाजाला आपण देतो तेच आपल्या वाट्याला येतं. कीर्तन, भजन व नामस्मरण केल्यानं मुक्ती मिळते. त्यामुळे आपलं आचरण आणि विचार सुधारण्यासाठी सांप्रदायिक सहवास महत्वाचा असल्याचं सांगितलं. आमचं भाग्य मोठं म्हणून आम्हाला भग भगवंताने सेवा करण्याची संधी दिली असल्याचं मत अंजनाताई रेडेकर यांनी सांगितलं. यावेळी तालुक्यातील कीर्तन, प्रवचन, मृदुंग, पखवाज वादक अशा शंभर जणांचा सत्कार सारथी ट्रस्टतर्फे करण्यात आला. यावेळी सरपंच अस्मिता पाटील, प्राध्यापक दीपक पाटील, सदाशिव पाटील, प्रकाश भोगुलकर, संजय नाईक, महादेव गावडे, बाबुराव तुप्पारे, अनिल शिंत्रे, संभाजी पाटील, धाकलू मेलगे, डॉक्टर संजय पाटील, गुंडू वाके, विनायक कुंभार, सोमगोंड देसाई, ज्योती कुराडे, देवाप्पा सदावर, विनोद पाटील, कल्लाप्पा पाटील, डॉक्टर अनिल पाटील, नरसू पाटील आदी उपस्थित होते.